मधनं काल अ, बिबट्या प- फरार झालेला, अजून सापडलेला नाही. कात्रज प्राणी संग्रहालयामधनं
दुसऱ्या ठिकाणी गेला.
काय वाटतं?
फरार झालाय म्हणजे?
पळून गेलाय तिकडनं.
नाही, दुसऱ्या पक्षात गेलाय का?
पिंजऱ्यातून पळून गेलाय.
नेते पाहतात तसे.
त्याला काय ईडी बीडीची केस नाही लावली ना कोणी? नाही नाही, पण जरूर ह्या गोष्टी अं, जरी तो फरार झाला असला, अशी जर बातमी खरी असली तर त्याच्याकडे तातडीने झूशी मी स्वतः संपर्क करीन, कारण का मी स्वतः त्या झूमध्ये अनेक वेळा जाते. तिथली सगळा जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे केंद्र सरकारचा असेल त्याच्यात जातीने मी लक्ष घालते. त्याच्यामुळे अशा गोष्टी जर म्हणजे आता पक्ष आणि घरं ह्याच्यात फोडाफोडी आणि पळवापळवी ऐकली होती, आता झूमध्ये पण असं होतंय असं तुम्ही म्हणत असाल तर भैया देश को कोई बचाए.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.